चैताली राऊत पॉलिटेक्निकमध्ये प्रथम. जगदंबा शिक्षण संस्थेच्या बाभुळगाव येथील एस एन डी पॉलिटेक्निकमधील कॉम्प्युटर विभागातील चैताली राऊतने प्रथम येण्याचा मान मिळवला आहे. तिने सर्वाधिक शहाण्णव दशांश सत्तेचाळीस टक्के गुण मिळवून एस एन डी पॉलिटेक्निकच्या सर्व विभागातून प्रथम येण्याचा मान मिळवला. द्वितीय क्रमांक वैष्णवी पाटील चौऱ्याण्णव दशांश चोवीस टक्के, तृतीय क्रमांक श्रद्धा भोरकडे चौऱ्याण्णव टक्के यांनी मिळवला. द्वितीय वर्ष कॉम्प्युटर विभागात प्रथम क्रमांक पूजा आदमने एक्क्याण्णव दशांश त्र्याहत्तर टक्के, द्वितीय क्रमांक पूजा सोमवंशी अठ्ठ्याऐंशी दशांश तेरा टक्के, तृतीय क्रमांक सोनाली धनगे शहाऐंशी टक्के, तर प्रथम वर्ष कॉम्प्युटर विभागात प्रथम क्रमांक गौरी नाईकवाडी शहाऐंशी दशांश एकाहत्तर टक्के, द्वितीय क्रमांक भक्ती भोरकडे शहाऐंशी दशांश चोवीस टक्के, तृतीय क्रमांक अनुष्का वाबळे त्र्याऐंशी दशांश पासष्ट टक्के गुण मिळवून उत्तीर्ण झाल्या. तंत्रनिकेतनच्या तृतीय वर्ष इलेक्ट्रिकल विभागात प्रथम क्रमांक अनिशा भालेराव, द्वितीय क्रमांक कृष्णा परदेशी, तृतीय क्रमांक हर्षद पाटील यांनी पटकावला. द्वितीय वर्ष इलेक्ट्रिकल विभागात प्रथम क्रमांक शिवम गाजरे पंच्याऐंशी दशांश सत्याऐंशी टक्के, द्वितीय क्रमांक विजया कोल्हे पंच्याऐंशी दशांश साठ टक्के, तृतीय क्रमांक कुणाल जाधव त्र्याऐंशी दशांश साठ टक्के, तर प्रथम वर्ष इलेक्ट्रिकल विभागात प्रथम क्रमांक अंकित जाधव शहाऐंशी टक्के, द्वितीय क्रमांक धनश्री गायकवाड अठ्याहत्तर दशांश चौऱ्याण्णव टक्के, तृतीय क्रमांक अमोल रहाणे सत्याहत्तर दशांश अठ्ठ्याऐंशी टक्के गुण मिळवून तेजस्विनी वाघ त्र्याण्णव दशांश अकरा टक्के यांनी, तर द्वितीय वर्ष सिव्हिल विभागात प्रथम क्रमांक साक्षी धात्रक, द्वितीय क्रमांक सागर कांगणे, तृतीय प्राजक्ता खैरे यांनी मिळवला. प्रथम वर्ष सिव्हिल विभागात प्रथम रितेश राऊत सत्तर दशांश वीस टक्के गुण मिळवून उत्तीर्ण झाला. तृतीय वर्ष मेकॅनिकल विभागात प्रथम क्रमांक शिवानंद टिळे, द्वितीय क्रमांक साजिद पठाण, तृतीय सूरज दातखिळे यांनी, तर द्वितीय वर्ष मेकॅनिकल विभागात प्रथम क्रमांक सर्वज्ञ आचारी, द्वितीय क्रमांक अमीर शेख हे उत्तीर्ण झाले. तृतीय वर्ष सिव्हिल विभागात प्रथम करण सोनावणे, तृतीय कृष्णा सावकार, तर प्रथम वर्ष मेकॅनिकल विभागात प्रथम क्रमांक चेतन जगताप, द्वितीय सार्थक कदम, तृतीय क्रमांक साहिल शिंदे हे उत्तीर्ण झाले. प्राचार्य उत्तम जाधव, सतीश राजनकर, ज्ञानेश्वर धनवटे, गणेश चव्हाण, शोराव शेख, संतोष खंदारे, संदीप आसुदे यांच्यासह शिक्षकांचे मार्गदर्शन लाभले.